महत्त्वाचं म्हणजे की असं म्हणलं जातंय की जर भाजपची सत्ता आली तर पुढचे महापौर कदाचित श्रीनाथ भिमाले असतील. एकच सर्वसाधारण आहे, त्याच्यामुळं आबा बागुल, महेश वाबळे ह्याशी दिग्गज लोक एकामेकाच्या समोर येऊन एक चांगली लढत कदाचित आपल्याला बघायला ह्याच्यातनं बघायला मिळू शकते.
मोठी लढत असेल.
महत्त्वाचं म्हणजे की असं म्हणलं जातंय की जर भाजपची सत्ता आली तर पुढचे महापौर कदाचित श्रीनाथ भिमाले असतील असं सांगितलं जातंय.
हम्म, हम्म.
त्यांचा जो त्यांचं अवघड म्हणजे त्यांना सर्वसाधारण गटातनं त्यांना निवडणूक लढवावी लागणार आहे.
पण त्यांचंच अवघड झालंय आता.
त्यांचा जो प्लॉट आहे प्रभाग क्रमांक 21 मुकुंदनगर सॅलिसबरी पार्क आहे, तिथं अनुसूचित जातीचं एक आरक्षण आहे, ओबीसी महिला आहे आणि दोन सर्वसाधारण आहेत.
हम्म, हम्म.
ओबीसी महिला आल्यामुळं तिथलं जे सर्व आणि अनुसूचित जातीचं आहे भिमाले यांना ओपन ह्याच्यातनं निवडणूक कदाचित लढवावी लागेल, कारण की ओबीसी महिला आल्यामुळं.
हम्म, हम्म.
आणि तिथं परत प्रवीण चोरबले हे पण भाजपचे तिथं माजी नगरसेवक आहेत, त्यांची महिला त्यांची मिसेस यापूर्वी नगरसेविका होती, त्या कदाचित आता त्यांना भिमाल्यांसाठी ॲडजस्ट करून मग त्यांना किंवा त्यांना महिलेसाठी हवे प्रवीण चोरबलेला बसावं लागेल किंवा आता ते पक्ष त्यांचा निर्णय घेईल.
हम्म, हम्म. हम्म. माघार घ्यावं लागेल किंवा दुसरीकडे लढावं लागेल.
त्याच्याचप्रमाणे आता आपण बघतोय की आबा बागुलांचा आहे तो प्रभाग क्रमांक माझ्या मते 36 काहीतरी येतो, एक मिनटं, हां 36 सहकारनगर पद्मावती, तिथं अनुसूचित जातीचं काही ओबीसी एक आहे आणि परत सर्वसाधारण दोन आहेत.
आबा बागुल. हम्म.
त्याच्यामध्ये अनुसूचित जातीचा जो प्रभाग पडलेला आहे आरक्षण, त्याच्यामुळं राष्ट्रवादीचे
हम्म. सुभाष जगताप.
एक चांगली ती मूव आहे, कारण की मागच्या वेळेस त्यांची अडचण झाली होती, त्यांचा पराभव झालेला होता, पण त्यांना त्यांच्यासाठी सुरक्षित झालेला आहे.
त्यामुळे
ओबीसी महिला आबा बागुलांची म्हणजे अडचण आहे, ते कदाचित मग त्यांना सर्वसाधारणमधून यावं लागेल.
हम्म.
तिथं भाजपचे महेश वाबळे जे नगरसेवक होते ते सर्वसाधारण असल्यामुळे त्यांना तसा काही प्रॉब्लेम नाही. आणि एकच सर्वसाधारण आहे, त्याच्यामुळं आबा बागुल, महेश वाबळे ह्याशी दिग्गज लोक एकामेकाच्या समोर येऊन एक चांगली लढत कदाचित आपल्याला बघायला ह्याच्यातनं बघायला मिळू शकते.
मोठी लढत असेल.
परत धनकवडी कात्रज डेअरीचा काही भाग आहे, बालाजी सॉरी हा भाग आहे, परत तो इकडे सिंहगड रोडला जनता वसाहत आणि हिंगणे खुर्द जो प्रभाग नंबर 28 आहे तिथे अनुसूचित जात प्रभाग क्रमांक 38 मध्ये आता आपण बघतो की ओबीसी महिला, अनुसूचित जाती महिला आणि दोन सर्वसाधारण आहेत.
हम्म, हम्म.
अनुसूचित जातीमधनं तिथून आनंद रिठे निवडून आलेले होते, आता तिथं महिलेचं आरक्षण पकडल्यामुळे त्यांना ह्याच्या सर्वसाधारणमध्ये यावं लागेल.
हम्म.
शंकर पवार जे आहेत त्यांना पण ह्याच्यामध्ये यावं लागेल, सर्वसाधारणमध्ये यावं लागेल.
हम्म.
त्याचप्रमाणे बघतो की आता प्रिया गदादे पाटील जे आहेत त्या परत इथून निवडणूक लढू शकतात. तर इथं परत भाजपच्या एक आणि रिठेंची थोडीशी अडचण झालेली आहे, कारण की आता इच्छुकांची संख्या पण वाढलेली आहे. तिथे कदम नावाच्या भाजपच्या नगरसेविका होत्या, तसा त्यांचा OBC महिलामुळं त्यांच्याकडे सर्टिफिकेट कदाचित असेल तर त्या कदाचित इथून येऊ शकतात. तर अशी सगळी रचना आहे. सन सिटीला आपण बघायला गेलं तर तिथं एक सर्वसाधारण महिला जिथे मंजुषा नागपुरे ज्या निवडून येतात त्यांच्यासाठी तो सेफ झालेला आहे. तिथले नगरसेवक परत श्रीकांत जगताप आणि प्रसन्न जगताप हे आहेत. सर्वसाधारणच्या दोन जागा असल्यामुळे त्यांना पण तिथून स्कोप आहे. OBC महिलेसाठी मात्र काय होईल बघायला पाहिजे. आता तिथं गोसावींच्या घरातनं कोणी OBC certificate असेल तर तिथून त्यांना परत संधी मिळू शकते. मागच्या वेळेस ज्योती नाव कन्फर्म नाही म्हणून गोसावी त्या होत्या. आता तिथून चारही भाजपचे नगरसेवक होते तिथे. आता तिथे मात्र OBCच्या ठिकाणी काय होतं ते बघावं लागेल.